नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत आंब्याचे आंबट गोड लोणचे. त्यासाठी मी या कैऱ्या घेतलेल्या आहेत व त्यांना हळद मीठ लावून 2 दिवस वाळवून घेतलेले आहेत. तर या कैऱ्या अंदाजे अर्धा किलो असतील. लागणारे साहित्य आपण बघून घेऊया. तर हे धणे आणि बडीशेप घेतले आहे मी 100 ग्रॅम. त्यानंतर ही कलोंजी घेतली आहे 10 ग्रॅम. त्यानंतर हे मिरची पावडर आहे आणि बडीशेप घेतली आहे, हे मीठ आहे व राईची डाळ घेतली आहे. ही बघू शकता 50 ग्रॅम राईची डाळ असेल व पाव किलो गूळ घेतला आहे. तर चला सुरुवात करूया. साहित्य भाजून घ्यायचं आहे. सर्वप्रथम धने व बडीशेप टाकले आहे. आता आपल्याला हे भाजायचं आहे बघा अशा प्रकारे. त्यानंतर यामध्ये आपण कलोंजी टाकून घेऊया. आता मेथी दाणे टाकूया आपण. आपण बघू शकता खमंग वास येत आहे मसाल्याचा. सर्व आपण जाडसर वाटून घ्यायचे आहे. आता पॅनमध्ये मी तेल घेतले आहे व ते आपल्याला गरम करून थंड करून घ्यायचं आहे. 150 ग्रॅम आहे व आपल्याला ते गरम करून थोडं कोमट करून घ्यायचं आहे. तेलामध्ये आपण हा सर्व मसाला मिक्स करून घेऊया आणि आता त्यामध्ये आपण या कैऱ्या टाकून घेऊया. बघा, त्यामध्ये आपण गुळही टाकून घेऊया. हा पाव किलो गूळ असेल. आता हे सर्व आपण मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपण बघू शकता मी ही एक काचेची बरणी घेतली आहे. आता लोणचं आपण भरायला चालू करूया.
बंद कर.
तर हे बघा, बरणीत आपण लोणचं भरलेलं आहे. आता लोणच्यामध्ये आपण वरून तेल घालून घेऊया, जे गरम केलं होतं आपण मगाशी. आता हे लोणचं आपण 8 ते 10 दिवस असंच बरणीमध्ये बंद करून ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे खाण्यासाठी रेडी होईल. तर कसा वाटला व्हिडिओ? जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.